नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण गळ्याची डिझाईन तयार करणार आहे. त्यासाठी मी गळा उंची इथे 9.5 इंच घेतलेली आहे आणि गळा रुंदी ही 2.5-2.5 इंचाची घेतलेली आहे दोन्ही साईडनी. आणि इथं आता मी पट्टीने सरळ रेष आखून घेत आहे. खालच्या साईडने आपल्याला मध्यभागी 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला 2.5 इंचावरती पुन्हा मार्किंग करायचं आहे. आता त्यानुसार आपल्याला इथे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ब्लाऊजच्या डिझाईनचा इथे आपण आकार देऊन घेणार आहोत. वरच्या साईडने थोडंसं आपल्याला 0.25 इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि खाली परत बाहेर काढत आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपला व्यवस्थित आकार देऊन झालेला आहे. आता आपण खडूने त्याला डार्क करून घेऊया. खालच्या साईडने मी आहे तसा आकार ठेवणार आहे. आता आपण हे कात्रीने कट करून घेऊया. इथे आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे. व्यवस्थित कट करायचा आहे. आपल्या गळ्याचा शेप बिघडायला नको. आता आपल्याला याचीही डिझाईन बनवायची आहे, त्यामुळे मी तेही कट करून घेतलेलं आहे. इथे आता आपण अस्तर ब्लाऊज पिसावरती हातरून टिप मारून घेणार आहोत. खालच्या साईडने टिप मारायला सुरुवात करायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत मी इथे टिप मारून घेत आहे. वरच्या साईडला मी गळ्याच्या आकारानुसार टिप मारून घेत आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन मी इथे धरत टिप मारत आहे. कोण्यावरती आल्यावरती व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज पीस फिरवून घ्यायचा आहे आणि परत टिप मारायला सुरुवात करायची आहे. इथे आपली टिप मारून झालेली आहे. आता आपण हे अस्तरच्या कडेचे एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊया.
व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आपल्या मेन कापडावरती आपली कातर जाऊन द्यायची नाही. इथे आता आपण कट मारून घेणार आहेत. आकारानुसार कट मारून घ्यायचा आहे. आपला कट हा टिपेवर जायला नको असा कट द्यायचा आहे, व्यवस्थित लक्ष देऊन. आता इथे आपण याला पलटी हा मारून घेऊया. व्यवस्थित पलटी मारून घ्यायची आहे. गळ्याच्या आकारानुसार पलटी मारून इथे आपण आता खालच्या साईडने टॅप टिप द्यायला सुरुवात करणार आहे. अस्तर आपल्याला अजिबात वर दिसून द्यायचं नाही. व्यवस्थित फिनिशिंग सहित आपल्याला टिप मारायची आहे. गळ्याचा आकार बिघडायला नको. व्यवस्थित गळ्याच्या आकारानुसार इथे आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. अस्तर वर येऊन द्यायचं नाही. अशी दाबटीप देऊन घेतल्यानंतर आपला गळा व्यवस्थित दिसतो. आपल्या गळ्याची फिनिशिंग बिघडत नाही. व्यवस्थित कापड वर काढून घ्यायचं आहे. इथं कोण्यावरती आल्यावर आपला आकार बिघडायला नको. कापड फिरवून आपल्याला घ्यायचं आहे आणि टीप मारायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला अस्तरचं कापड वर दिसून द्यायचं नाही. आता इथे व्यवस्थित टीप देऊन झालेली आहे आपली. आता इथे आपण अस्तर ब्लाऊज पिसाला व्यवस्थित जोडून घेणार आहोत. व्यवस्थित हातमध्ये ठेवून जोडायचं आहे, म्हणजे आपला ब्लाऊज पीस साला कुठेही चुन्या पडत नाही किंवा घोळ पडत नाही. तर इथे आपण एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊया.
दुसराही पार्ट आता आपल्याला इथे असंच तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कडेकडेने टिप मारत आपण इथे दोन्ही पार्ट तयार करून घेणार आहोत. आता इथे आपण खालच्या साईडची डिझाईन आहे तिला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत आपण आकार देणार आहे. आता हे आपण मार्किंग केल्यानुसार कट करून घेणार आहे. व्यवस्थित मार्किंगनुसार कट करायचं आहे, कुठेही एक्स्ट्राचं घ्यायचं नाही. आता इथे मी काठ घेतलेला आहे ब्लाऊजचा आणि त्यावर हे ठेवून अस्तर ठेवून टिप मारून घेत आहे. अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन मी इथे घेतलं होतं, त्यानुसार मी टिप मारून घेत आहे. व्यवस्थित ब्लाऊज पिसाच्या काठावरती अस्तर मांडून मी टिप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं कापड मी इथे कट करून घेत आहे. दोन्ही साईडचं एक्स्ट्राचं कापड आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आणि आता याला आपण व्यवस्थित सर्व बाजूने कट मारून घेतलेला आहे आपण. आता याला आपण पलटी मारून घेऊया. याच्यावरून आता आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. अस्तरचं कापड वर येऊन द्यायचं नाही. व्यवस्थित काठाला आपण दाबटीप मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. इथे आपली खालच्या साईडची डिझाईन तयार झालेली आहे. तर यावरती आपण मेन कापड ठेवून खडूने मार्किंग करून घेणार आहे. इथे आपण अर्धा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन ठेवलं होतं, त्यानुसार बरोबर आपलं मार्किंग आलेलं आहे. दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच बरोबर आलेलं आहे, त्यानुसार मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला आपल्या ब्लाऊज पिसाला जोडून घ्यायचं आहे. खडूने मार्किंग केल्याबरोबर त्याच्यावरूनच आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे.
पलीकडचा भागही आपल्याला व्यवस्थित ठेवून बरोबर खडूने जे मार्किंग केलं आहे त्यानुसार आपल्याला आकार घेत घेत टिप मारायची आहे. दोन्ही साईडला आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि खडूच्या आकारानुसार, खडूच्या मार्किंगनुसार आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. इथं आपलं जॉईन करून झालेलं आहे. आता ही दोरी आपण कट करून घेऊया. आता इथे आपण खालच्या साईडला आडवी लेस आधी लावून घेणार आहे. आपल्याला लेसवर डबल टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे आपली लेस व्यवस्थित बसते, ब्लाऊज धुतल्यानंतर ते चुरगाळत नाही. इथे आता लेस कट करून घेतलेली आहे आणि आता वरच्या साईडने मी लेस लावायला सुरुवात करणार आहे.
जय श्रीराम.
आपल्याला व्यवस्थित गळ्याच्या आकारानुसार लेस फिरवत लावून घ्यायची आहे. इथे कोण्यावरती आल्यावर आपल्याला लेसला व्यवस्थित दुमडून कोण्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, मी व्यवस्थित आकार दिलेला देऊन घेतलेला आहे.
जय श्रीराम.
व्यवस्थित लेसला मी इथे गळ्याच्या आकारानुसार टिप मारत मारत घेतलेला आहे. इथे मी आता लेस कट करून घेत आहे आणि इथे आपल्याला लेस दुमडून टिप मारायची आहे, म्हणजे लेस निघायला नको.
व्यवस्थित लेस बसवून घ्यायची आहे कडेला. आता त्याच लेसवरून आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. एकदम कडेने डबल टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली लेस व्यवस्थित बसली जाते. याही साईडने आता आपल्याला लेस व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. इथे मी खालच्या साईडने सुरुवात करत आहे. इथे आपल्याला लेस दुमडून घ्यायची आहे व्यवस्थित. लेसला मी इथे लॉक करून घेतलेलं आहे आणि आकारानुसार लेस बसवत मी त्याच्यावरनं टिप मारून घेत आहे. व्यवस्थित आकारानुसार आपल्याला लेस बसवायची आहे. ते कोण्यावरती व्यवस्थित आपले लेस आपल्याला दुमडून घ्यायचे आहे, बरोबर तिला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला पुढे गळ्यानुसार लेस बसवत आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपली लेस बसवून झालेली आहे. आता आपण या लेसला डबल टिप मारून घेणार आहे. व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. डबल टिप इथे आपल्याला प्रत्येक लेसला मारूनच घ्यायची असते, म्हणजे आपली लेस व्यवस्थित दिसते. व्यवस्थित लेस बसवून झालेली आहे आपली. आता आपण इथे कमरेचं मार्किंग करून घेऊया आणि टक्स मारून घेऊया. दोन्ही साईडला आपण टक्स मारून घेऊया.
आता इथे आपल्याला याच्या शेजारून दुसरी लेस लावायची आहे, त्यामुळे मी पहिल्या लेसपासून 1 इंचाचं मार्किंग धरत खडूने मार्किंग केलेलं आहे. गळ्याच्या आकारानुसार 1-1 इंचावरती मी मार्किंग केलं आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी हे मी असं करून दाखवलेलं आहे, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार हा बिघडत नाही, व्यवस्थित आहे तसा आकार येईल. दोन्ही साईडला व्यवस्थित खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे 1-1 इंचावरती. असं मार्किंग केल्यामुळे आपल्या ब्लाऊजचा आकार बिघडणार नाही, आहे तसा येणार आहे. आता इथे मी त्या मार्किंगनुसार लेस बसवून घेतलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि इथे आपल्या गळ्याची सुंदर डिझाईन तयार झालेली आहे, छान डिझाईन तयार झालेली आहे.